अचलपूर नगरपालिका निवडणुकीत प्रहार पक्षाच्या वतीने आज प्रचंड बाईक रॅली काढण्यात आली होती. नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार सारिका अनिल पिंपळे व नगरसेवक पदासाठीचे सर्व उमेदवार यांना विजयी करण्यासाठी बच्चू कडू यांनी शहरातून आपल्या समर्थकासह फेरी मारली.
अशी मी आशा करते, सर्वांचा आशीर्वाद मागते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. प्रहार जनशक्तीचा, प्रहार जनशक्तीचा.
काही राग नाही. सगळ्यांना माहित आहे जातीपाती धर्मातल्या पार्टीला का ह्या जनतेला फक्त झेंडे दाखवल्यावर मत भेटते, त्याच्यानं काम करण्याची काही गरज नाही आहे. हे रोड आपण केले, सगळ्या गोष्टी आपण एवढा चमकदारपणे इतके साडेतीनशे कोटी रुपये आपण नगर उत्थान मधून आणले. आमीनाथ मंदिर आहे, त्या बारीपुऱ्यातून आपण जातो तो, तो पूल जर किमान दीड कोटीचा पूल जर झाला असता तर शॉर्टकटने आपण गेलो असतोय. अर्धे कामं बंद आहेत, सगळे कागदपत्र माझ्याजवळ आहे, एवढा वेळ वाचायला नाहीये. पंधरा कामं बंद आहे रस्त्याचे. जे आपण पाहतो का अजून
विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी आपला अजेंडा कायम ठेवत गेल्या वीस वर्षामध्ये प्रहारने केलेले जनसेवेचे कार्य तथा जुळ्या नगरीचा घडवून आणलेला विकास यावर जनतेने विश्वास दाखवावा असे त्यांनी यावेळी मतदारांना याचना केली. जेव्हा निवडणूक येते त्यावेळी जात आणि धर्मपंथ यावरच मतदारांचा कौल असतो, मात्र मतदारांनी वास्तव काय हे ओळखावं अशा पद्धतीचा विचार त्यांनी आपल्या बोलण्यातून व्यक्त केला. परतवाडा येथे वाघामाता मंदिरातून या भव्य बाईक रॅलीची सुरुवात झाली. शहरातील गल्लीबोळातून ही बाईक रॅली अचलपूर येथील गांधीपूल येथे पोहोचली आणि येथे भव्य जाहीर सभेनंतर रॅलीचे समापन झाले. यावेळी बच्चू कडू यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये विरोधकांना चांगलेच धारेवर धरले. विकास महत्त्वाचा नाही तर ऐनवेळी जात धर्मपंथ हा विषय मतदारांना जास्त आवडतो.
लागणार नाही. संजय भाऊ तट्टे असेल, आमचे आनंद भाऊ काळे असेल, जब्बार भाई असेल, आमचे गजानन लखपती असेल, राजू बघेले असेल, बोबडे असेल, राठीजी असेल, शेला मॅडम आहे, बघेले ताई आहे, सलीम भाई आहे. बरेचदा मी प्रचार पाहतोय, कुठं कुठं म्हणतो तीन हजार रुपये होत चालू आहे, काही लोक म्हणते दोन हजार रुपये होत आहे, काही म्हणते पाच हजार रुपये होत चालू आहे. म्हणजे काठी उडाले, सगळ्या निवडणुका पाहून राहिलो, जवळपास कुठं चाललाय भारत समजायला लागलं नाही. बटेंगे कटेंगे वाल्यांना रोज आम्ही पाहतोय बारा ते तेरा शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे. संत्रावाला उद्ध्वस्त झाला, केळीवाल्याला तीनशे रुपये क्विंटलला केळी विकावं लागली, काही आक्रोश नाही आहे देशामध्ये. सोयाबीन चार हजार विकावं लागले. कापसाचे आम्ही पाहतोय अमेरिकेतला कापूस मोदी साहेबांना आयात केला आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या छाताड्यावर तलवार चालवली आणि मरणारा तर हिंदूच होता रे.
त्याची कदर नाही. तो मेला तरी चालते, पण निवडणुकीत हिंदू मुसलमान केल्याशिवाय निवडून येता येत नाही. सालेच्या मनगडात जोर नाही म्हणून धर्म आणणारी अवलाद आम्ही पाहतोय. आमच्या मनगडात जोर आहे, धर्माच्या नावावर आम्ही मत मागणार नाही. अधिकच चारडा पडलो तरी काम आणि कामाच्या ताकदीवरच आम्ही हे निवडणुका जिंकू आणि जिंकल्याशिवाय राहणार नाही. तो विचार आम्ही नेऊन पाहतोय. एका इकडे एम I am वेगळी भाषा करणार, एका इकडे भाजपावाले वेगळी भाषा करणार. वेळेवरचा राजकारण जसं आम्ही पाहतोय का, वरते जशा खाली टपलेल्या असतात, तसं जातीपाती धर्माच्या राजकारणामध्ये काही नेते टपलेले आहेत. या देशाचं एज्युकेशन संपलं सामान्य माणसाचं, त्याचं शिक्षण राहिलं नाही. आरोग्याची अवस्था आम्ही पाहतोय दिनदयाळ सगळी झालेली आहे. कोणी मुद्द्यावर बोलायला तयार नाही. एका वर्षात एक घरकुल आलं नाही, एक घरकुल मंजूर झालं नाही एका वर्षात. मग त्या गरीबाच्या घर उद्ध्वस्त झाले तरी चालल, पडक्या घरावर धर्माचे झेंडे लावा, घर पडलं तरी चालतं. ही मानसिकता आम्ही कधी बदलणार आहोत? या विचारातून आम्ही कधी बाहेर जाणार आहोत? जातीचा धर्माचा आहे पण बेवडा असला तरी चालते, लुटणारा असला तरी चालते, शाहूकार असला तरी चालतं. वा, एखाद्या परिवारामध्ये चांगला काम करणारा एखादा पोरगा असेल आणि तो सगळ्या परिवाराला चालत असेल, मेहनत करत असेल, कष्ट करत असेल, रक्ताचं पाणी करत असेल आणि परिवाराला त्याच्याच डोंगरावर लात मारायची, वा. म्हणजे जो रोज दारू पित त्याला जवळ करायचं आणि काम करणाऱ्या मेहनत करणाऱ्या पोराला मात्र आम्ही पाहतोय संपून टाकायचं. असंच झालं राजकारणामध्ये. आम्ही मार काम करत गेलोय, सगळ्या इकडे कामाचा आम्ही पाहतोय तडाखा लावला. आज आम्ही अचलपूर शहर आम्ही पाहतोय वेगळ्या ताकदीनं आम्ही पाहतोय याला सौंदर्यीकरणाकडे गेलं असतं. माझ्या वेळेस जेव्हा प्रचार होता तेव्हा फिनले मिल बंद आहे म्हणून प्रचार करत होतो. ते फिनले मिल आम्ही आणली आणि भाजपच्या काळात बंद पडली. रोष नाही. आता आंदोलन करणारा उभा आहे आणि आश्वासन देणारा नवनीत राणा प्रचार करत आहे. वा, फिनले मिल बंद आहे. काही मुद्दा नाही होऊ शकत. हा मुद्दा करायची गरजच नाही. सहा सहा कामगारांना आत्महत्या केली, काही परवा नाही आम्हाला. मरा तुम्ही, मरा सगळे.
परंतु जनतेला किंवा मतदारांना जे आवडत असेल ते त्यांच्यासाठी लखलाप राहील आणि प्रहार आपला जनसेवेचा धर्म कधी सोडणार नाही असे यावेळी त्यांनी बोलून दाखविले. एकूणच प्रहारच्या आजच्या बाईक रॅलीने जुळ्या नगरीतील निवडणूक अतिशय चुरशीची होणार असे चित्र आज निर्माण झाले. शुभम शर्मा सह Lalit Kamble, P C N news, Paratwada.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. हो आज रंग दे, हो माए रंग दे, मेरा रंग दे बसंती.
माझ्या जुळा शहरातील बंधू आणि भगिनींनो, यांना माझा नमस्कार. मी सारिका अनिल पिंपळे ही प्रहार जनतेच्या प्र-, प्रहार जनशक्तीच्या प-, पक्षाचे उमेदवार नगराध्यक्षासाठी उभे आहे. नगराध्यक्षासाठी उभी म्हणजे आम्ही कामासाठी उभं आहोत, आम्ही जनतेच्या विकासासाठी उभं आहोत. ही कोण्या जातीची नाही तर
संघामध्ये हां अचलपूर मतदार संघातील अचलपूर नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी आता आहे, अंतिम दिवस आहे. आता कतल की रात वगैरे वगैरे असं म्हटलं जात आहे. भाऊ, या गोष्ट संपूर्ण उमेदवार आपले उमेदवार आहेत, या गोष्टीसाठी आपले उमेदवार कुठे कमी पडतील का आणि विकासाचं व्हिजन?
कसं आहे का धार्मिक राजकारणात मोठे मोठे फेल झाले. तुम्हाला माहीत आहे का शेतकऱ्याचं आंदोलनसुद्धा धर्माच्या राजकारणात फ-, कमी झालं आहे. त्याच्यानं कार्यकर्ता धार्मिक राजकारणात किंवा जातीच्या राजकारणात किंवा पैशाच्या या स्पर्धेत आम्ही टिकूच शकत नाही. पण तो प्रयत्न करतो आहे आपण, कारण आखरी प्रयत्नाशील परमेश्वर असं म्हणतं, प्रयत्नाला यश येत राहतं आणि आपण तो प्रयत्न करतो आहे. आज नाही उद्या त्याला चांगला प्रय फायदा होईलच. दिवसांदिवस देशातलं राजकारण हे जाती धर्मावर नेण्याचा जो प्रयत्न होतो आणि त्याच्यामुळे महत्त्वाचे मुद्दे मागं पडतोय, तेच आता नगरपालिकेतही होते. म्हणजे या देशातला राज्यातला मुख्यमंत्री नगरपालिकेत जाऊन जाऊन इथं धारणीला आले, पण धारणीतल्या आदिवासीचे प्रश्न ऐकासाठी नाही आले, प्रचारासाठी आले. ही जी मानसिकता आहे ही फारच म्हणजे लोकांचं त्याच्यात रोषही व्यक्त करत नाही आणि ज्यासाठी ते मतदान आहे त्याचं मूळ तत्वच गायब केलेलं आहे. एका इकडे जातीची स्पर्धा निर्माण करायची, तिथं फेल झाला तर धर्माची स्पर्धा निर्माण करायची, मराठी किंवा अमराठी, हिंदी भाषिक किंवा मराठी भाषिक अशी स्पर्धा करायची. ते जमलं नाही तर पैशाच्या स्पर्धेत जिंकून यायचं. त्याच्यानं आता हे स-, ह्या निवडणुका सामान्य माणसाचा आधार राहील का त्याला पिळवणुकीचा एक नवीन, नवीन पडना श-, प-, एक नवीन श-, सूत्र तयार होईल अशाही प्रकारची भीती आहे. आणि आम्ही कसं आहे, हा जो लढा आहे तो आम्ही मजबूतीनं लढवून हातात धरून आहो. एक दिवस आमच्या विचाराला वि-, स-, समोर यावंच लागेल आणि लोकं समोर येईल.
भाऊ, वीस वर्ष विकासाचा झंझावात आपण मतदारसंघामध्ये केला आहे, त्या आत आणि अतिशय अल्पमतांना आपला पराभव झाला, याचं शल्य, याचं दुःख आपल्याला होतंय कधी आणि उमेदवारांना त्या गोष्ट त्याचं बळ मिळेल असं?
नाही, आता पडण्याचं दुःख तर सगळ्यालाच येतं ना, असं कोणता माणूस आहे का हारल्याचं दुःख होत नाही. पण, अ, त्याच्यापेक्षा काही लोक असे म्हणतात का बच्चू कडू असतात तर गरिबाचं जे, अ, प्रश्न सुटायचे किंवा त्यांना जे हिंमत होती, काय हिंमत होती का बच्चू कडू आमदार आम्ही जातो त्याच्याकडे, ही जी हिंमत होती ना हीच खऱ्या अर्थानं खचली आहे. आमचं नुकसान काय होणार आहे, आम्ही तर का काम करतच आहोत, पण सामान्य माणसाचं नुकसान किती झालं याचं मोजमाप झालं पाहिजे.
का तो किती अडचणीत आहे, त्याला कशा पद्धतीनं ट्रीट होतं हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. सभागृहातला आवाज असेल, आमची काम करण्याची इथली शैली असेल, आम्ही ज्या पद्धतीनं काम करायचं ती ते कौशल्य असलं पाहिजे ना. आखरी ते नसेल तर नुकसान तर उमेदवारापेक्षा गरिबाचं जास्त होतं, सामान्यांचं जास्त होतं. आणि जातीपाती धर्माच्या राजकारणात त्याची गरजही नसतं. आम्हाला त्याची गरज आहे, कारण आम्हाला कामातून निवड निवडणुका जिंकायच्या आहे.
उद्याची निवडणूक आहे, मतदारांसाठी आव्हान नेमकं काय करणार तुम्ही?
मला असं वाटतं का कुठलाही असं हिंदू मुसलमान असं न जाता सामान्य मतदारानं त्या धर्मावर न पाहता त्याला त्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व पाहून समोर गेलं पाहिजे. मागच्या वेळेस आपण फिसकेले निवडून आणले, मग आपलेच लोक शिव्या देत होते का नाही देत होते? रफिक शेठ निवडून आले, त्यांनी कमसे कम शिवाजी महाराजचा पुतळा तर उभा केला. आणि ते पुतळा उभा केल्यानंतर आपण आपण पाहतो का त्याच्यानंतर हिंदू नगराध्यक्ष दोन झाले, साधा एक खडकूचा निधी पण टाकला आणि आम्हाला टाकले दीड आम्हाला टाका लागले दीड कोटी रुपये. ही हा जो हे आहे आखरी त्या उमेदवार उमेदवाराचं चारित्र्य, त्याचा विचार, तो कुठल्या विचारसरणीचा आहे, जात धर्मापेक्षा त्याची काय काम करण्याची काय कौशल्य आहे, त्याची काय ताकद आहे, सामान्य माणसाबद्दल आपुलकी काय, हे तपासलं पाहिजे ना. म्हणजे ते ते तंत्रच तुम्ही सोडले आणि दुसरंच थर्मामीटर लावायला लागले तर मग काय अर्थ काय?
निश्चित धन्यवाद बच्चूभाऊ आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते बच्चूभाऊ कडू. अतिशय रोखटोक आणि स्पष्ट मत त्यांनी मांडलेलं आहे. जात धर्म पंथ हा इथं महत्त्वाचा नाही, तर विकास महत्त्वाचा आहे. आणि अशा बच्चूभाऊंनी दिलेले जे उमेदवार आहेत ते उमेदवार खऱ्या अर्थानं इथं निवडून आले पाहिजे, अशी ही त्यांची मानसिकता. मित्रांनो, हे बच्चूभाऊंची किमया, बच्चूभाऊंची ही ताकद खऱ्या अर्थानं इथं चालते आहे. मतदारसंघामध्ये बॅट हा चिन्हावर मतदान करा अशा पद्धतीचं. धन्यवाद.